नमस्कार, मी प्रमोद भाऊसाहेब सिरसाट, मी मोदी केअर कंपनीचं काम करतो. चार महिन्यापूर्वी मी या मार्थाबाई ढगे या आईंकडे आलो होतो आणि त्यावेळेला फार त्यांना त्रास होत होता, खूप भयानक मणक्याचा त्रास होता त्यांना, हाडांचा त्रास होता. आणि त्यावेळेला इतकी कठीण परिस्थिती होती की त्यांना एक पंधरा वीस मिनिटं सुद्धा उठून बसणं खाटेवर कठीण होतं. बसले की त्यांना चक्कर यायची, चहा पित असताना हात लटलट कापायचे आणि जेवण करताना देखील किंवा काही नाश्ता करताना देखील चक्कर यायची. त्यांना त्यांचा तोल एकदम सावरता येत नव्हता आणि इतक्या कठीण या गोष्टीमुळे ते खूप डिस्टर्ब पण फार झाल्या होत्या की मी एवढी मजबूत होते ना, आता मला बसलं तरी पण चक्कर येते, मी काही करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, खाटेवर बसलं तरी त्यांना त्रास होत होता, तर चालणं लांबच होतं, चालताच येत नव्हतं, बाहेर चालणं हिंडणं फिरणं त्यांच्यासाठी फार कठीण झालं होतं आणि त्यामुळे ते खूप त्या विचारामुळे पण ते टेन्शनमध्ये आलेले होते. आणि अशा वेळेला मी त्यांना पाहिलं आणि त्यांना सांगितलं की ठीक आहे, आपण आपल्याकडे काही प्रोडक्ट आहेत मोदी केअर कंपनीचे आणि तुमच्यासाठी मी ते देतो. आणि मग मी त्यांना या ठिकाणी व्हिटॅमिन डी थ्री आणि कॅल्शियम कॉम्प्लेक्स हे खास जे त्यांच्या मणक्यामध्ये, हाडामध्ये, कमरेमध्ये जे गॅप सांगितलं होतं, ज्याच्यामुळे त्रास होता हाडांचा, त्यासाठी त्यांना हे दोन्ही प्रोडक्ट सजेस्ट केले. त्यांनी ते घेतले आणि पहिल्या आठ दिवसामध्येच त्यांना फरक जाणवला. पण मी त्यांना म्हटलं की कंटिन्यू राहू द्या आणि गेले चार महिन्यापासून ते प्रोडक्ट दर महिन्याला घेतात आणि त्यामुळं त्यांच्या प्रकृतीमध्ये पूर्णपणे बदल झालेला आज आम्ही समोर पाहत आहोत. त्यावेळेला त्यांना उठून बसलं तरी चक्कर यायची, जेवण करायला बसवत नव्हतं किंवा थोडं कुठं बाहेर जायचं यायचं तरी त्यांना फार कठीण होतं. आणि आज सध्याला त्यांच्या जे काही त्रास होता त्यावेळेला त्याच्याबरोबर इतर जे त्रास होते, हाडाचा तर त्रास होताच, मणक्याचा गॅप होता, चक्कर येणं, त्याचबरोबर पित्त होणं आणि हे जे काही इतर त्यांचे त्रास होते ते असे अनेक त्यांचे त्रास त्याबरोबर सर्वच निघून गेले आणि या प्रोडक्टचा त्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे आणि त्याबद्दल ते खूप समाधानी आहेत आणि खूप आनंदित आहेत. तेही इतर लोकांना सांगत आहेत की तुम्ही प्रोडक्ट घ्या आणि आता त्यांच्या भावांकडे पण जाऊन हे प्रोडक्ट त्यांना द्यायचे आणि निश्चित.
माझा मणका दुखत होता, पण ह्या गोळ्या घेतल्यापासून माझा मणका राहिला, पित्त होत होतं, चक्कर येत होती. हे हे घेतल्यापासून माझं सगळं राहिलं आहे.
आता हे तुम्ही किती दिवसापासून घेताय
चार महिन्यापासून.
आणि तुम्हाला फरक कधी जाणवला याचा?
आठ दिवसांनीच जाणवला.
सुरुवातीला आठ दिवसांनी जाणवला, पण तुम्ही अजून हे कंटिन्यू करताय.
सुरुवात हा सुरुवातीला आठ दिवसांनी. हा.
बरं बरं. मग आता तुम्ही हे प्रॉडक्ट वापरले, तुम्ही याच्यामध्ये समाधानी आहेत का?
हा.
ओके.
नमस्ते, ही माझी आई आहे. हे प्रोडक्ट घेण्याच्या आधी हिला पित्त वगैरे, चक्कर यायची, डोकं दुखायचं, म्हणजे चालू शकत नव्हती, बसू शकत नव्हती, जास्त वेळ असं काही काम वगैरे करू शकत नव्हती. हे सर आले, सरांनी एक प्रोडक्ट दिले. हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तिला एक आठ दहा दिवसामध्ये फरक पडला. त्याच्या आधी आम्ही भरपूर औषध वगैरे केले. मी स्वतः हॉस्पिटलला काम आहे, त्याच्यामुळे तिला तपासण्या वगैरे केल्या पण त्याच्यात काही निघलं नाही. पण तरी मग हे प्रोडक्ट चालू केले, तिथून पुढं तिला एकदम व्यवस्थित वाटतंय आता आणि काम वगैरे व्यवस्थित करते, चालते फिरते, जेवण वगैरे, पित्ताचा त्रास एकदम कमी झालेला आहे.
ओके. आता हे जे प्रॉडक्ट आहेत हे जरा तुम्ही दाखवताय का, कोणते घेतले इथं नावं सांगून? एक मिनटं. कॅल्शियम कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन डी थ्री, बरोबर ना? हे दोन प्रॉडक्ट तुम्ही वापरलेत.
हो.
ओके. तर आता हे वापरल्यानंतर त्यांना जो पूर्वी त्रास होता तो आता होतोय का?
काहीच नाही, आता शंभर टक्के एकदम व्यवस्थित आहे आणि अजून पण चालू आहे ते. आणि आम्ही दोन चार लोकांना सांगितलेलं आहे काही प्रोडक्ट तुम्ही वापरा.
ओके. आता एकंदरीत अ, तुमच्या मम्मीला हा जो अनुभव आलाय आणि हा जो रिझल्ट भेटलाय, अ, या रिझल्टमुळे तुम्ही एकदम समाधानी आहेत?
एकदम समाधानी आहे.
Okay, thank you, thank you very much.